नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे, गोड बातमी आलेली आहे. तर डिसेंबरचे जे मानधन आहे ते आता तुम्हाला आलेलं आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांचे जे अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत जी योजना आहे ही राबवण्यात येत असते आणि यांच्यासाठी जे काही अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांचे जे काही मानधन आहे ते मानधन आता आलेलं आहे. डिसेंबर महिन्याचे मानधन याचा जो शासन निर्णय आहे तो कालच आलेला आहे आणि डिसेंबर महिन्याचं जे मानधन आहे ते आता एक दोन दिवसातच लगेचच तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. आता शासन निर्णयामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे, किती जे मानधनाचे पैसे आहेत, निधी आहे, किती आलेला आहे आणि कशा प्रकारचा शासन निर्णय आहे, सर्व काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, शासन निर्णय काय म्हणतोय. एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष, उपशीर्ष, उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये एकशे अठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी एवढा निधी राज्य हिश्श्याचा आवश्यक निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, हा जो निधी आहे हा राज्य सरकारतर्फे देण्यात येत आहे. तुम्हाला माहीतच असेल की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस यांना केंद्र सरकारकडून काही पर्सेंट जो निधी आहे तो मिळत असतो. त्याचबरोबर राज्य सरकारकडून सुद्धा काही पर्सेंट निधी मिळत असतो. आता चाळीस आणि साठ अशा पर्सेंटेज आहे ते. तर त्यानुसार जर काही केंद्र सरकारचा निधी उपलब्ध नसला, मिळाला नसला तरीही राज्य सरकारकडून पूर्ण निधी अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना मिळत असतो. तर अशातच हा जो डिसेंबरचा जो महिना आहे, हा जो निधी आहे, हा तुम्हाला जो मिळालेला आहे, हा निधी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण राज्य सरकारकडून मिळालेला आहे, कारण की केंद्र शासनाकडून मिळाले. इथं तुम्ही बघू शकता र रकान्यांमध्ये जे काही लेखाशीर्ष संगणक सांगते आहे, उद्दिष्ट आहे, विद्यमान तरतूद आहे, जी काही तरतूद केलेली असते ना राज्य सरकारकडून किंवा केंद्र शासनाकडून जर पैसा नाही आला तर मग राज्य सरकार जो आहे अर्थसंकल्पित निधी तरतूद करून ठेवते. म्हणजे वर्षभराचा जो काही निधी असते तो अर्थसंकल्पित केलेला असतो आणि जर शासनाकडून केंद्र शासनाकडून जर निधी आला नाही तर मग आपल्याकडीलच जो काही निधी आहे तो यांना मिळत असतो. तर इथं बघू शकता तुम्ही या रकान्यांमध्ये अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा हंड्रेड पर्सेंट म्हणजे पूर्णच्या पूर्ण जो काही निधी आहे तो राज्य सरकार या डिसेंबर महिन्याचा तुम्हाला देत असे देत आहे, जो की अर्थसंकल्पित आहे, तुमच्यासाठी आधीच तरतूद केलेला आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांचे जे आयुक्त आहेत नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या दिनांक चार सात चार दोन हजार पंचवीसमधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन सदर निधी विहित पद्धतीने उपयोजनात कार्यवाही पूर्ण करावी. तर बघा, अशा प्रकारचा हा शासन निर्णय आलेला आहे आणि तुम्हाला एक गोष्ट इथं महत्त्वाची वाटणार आहे की शासन निर्णय आलेला आहे आणि त्यामध्ये मानधन आलं आहे आणि मानधनाबरोबरच प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळालेला आहे आणि हा जो निधी आहे हा तुम्हाला लवकरच एक दोन दिवसातच तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी रुपयांचा निधी सर्व अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई महाराष्ट्रातील जेवढ्या काही आहेत त्यांच्या मानधनासाठी आणि प्रोत्साहन भत्त्यासाठी आलेला आहे डिसेंबर महिन्याचा. एक गोष्ट लक्षात घ्या. तर आता हा शासन निर्णय मी तुम्हाला दाखवून देतो. बघा, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचे जे काही प्रोत्साहन भत्ता आणि मानधन आहे यासाठीचा हा शासन निर्णय वितरित शासन निर्णय काढण्यात आला आणि त्यांचा जो निधी आहे डिसेंबर महिन्याचा हा वितरित करण्यासाठी हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता महिला व बाल विकास विभाग यांच्याकडून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर तुम्हाला मी सर्व काही शासन निर्णय ब दाखवून दिला आहे आणि यामध्ये काय लिहिलेलं आहे ते सुद्धा सर्व सर्व दाखवून दिलं आहे. म्हणजेच की आनंदाची बातमी ही आहे की डिसेंबर महिन्याचा मानधन आणि प्रोत्साहन भत्ता आलेला आहे आणि लवकरच हा जो निधी आहे, जे मानधन आहे, हे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये एक दोन दिवसातच येणार, जमा होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.